नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जात आहोत कोकणातील एका ऐतिहासिक गावात, ते म्हणजे संगमेश्वर, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या फौजांनी पकडून नेलं होतं. कोकणातील मुंबई गोवा जो महामार्ग आहे त्या लगतच असणाऱ्या संगमेश्वर तालुक्यातील कसबा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि कसबा गावात एंट्री केल्यानंतरच आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य असं स्मारक पाहायला मिळतं. या स्मारकाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जो सरदेसाई वाडा आहे तो बघायला गेलो.
Full from all that
नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आपण आलो आहोत कोकणातील संगमेश्वर येथील कसबा या ठिकाणी. आणि कसबा या ठिकाणी जो सरदेसाई वाडा आहे त्या ठिकाणी तुम्हाला मागे दाखवतो. मागे तिकडे सरदेसाई वाडा आहे. आणि याच ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये जे मुघल होते मुकर्रब खान, त्यांनी संभाजी महाराजांना फितुरीने या ठिकाणी कैद केले होते. आपल्याच काही लोकांनी फितुरी करून संभाजी महाराजांचं वास्तव्य या ठिकाणी आहे असं सांगून मुकर्रब खानाने त्यांना या ठिकाणी कैद केले होते. तर हा आहे इथे सरदेसाई वाडा, तुम्हाला मागे दाखवतो. आणि इकडे जो वाडा आहे त्याच्याच थोडं थोडं बाजूलाच मागे इकडे मंदिर आहेत, शंकराचं मंदिर वगैरे आहेत, पडक्या अवस्थेत आहेत. खरं तर यांना पुनर्वसनाची गरज आहे, परंतु एकदम मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे, पक्ष्यांचा आवाज येतोय आणि असे मंदिर वगैरे आहे. तर आपण तुम्हाला मी सरदेसाई वाडा पुढे दाखवतो. तर ही एक दुर्दैवी घटना होती आपल्या इतिहासातील. संगमेश्वर तालुक्यातील हा सरदेसाई वाडा आज याचं नाव इतिहासात अजरामर झालेलं आहे. इथेच 1 फेब्रुवारी 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कळश यांना फसवून पकडण्यात आलं. हेच ते ठिकाण जिथे मराठ्यांचा सिंह धर्मवीर संभाजी महाराज आणि कवी कळश यांनी शेवटचं क्षण घालवले. हा वाडा आजही बऱ्याच अंशी जतन केलेला आहे. जुन्या काळातील बांधकाम, दरवाजे, भिंती आणि आतील खोली पाहिल्यावर त्या काळाची जाणीव होते. संभाजी महाराज इथे काही दिवस विश्रांतीसाठी थांबले होते, पण त्यांची हालचाल शत्रूपर्यंत पोचली. त्यानंतर मुघल सरदार मुकर्रब खान आणि त्याच्या हजारोंच्या सैन्याने अचानक छापा टाकला. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कळश यांना पकडून नेण्यात आलं. ही घटना मराठा इतिहासातील अत्यंत वेदनादायक पण शौर्यपूर्ण आठवण म्हणून जतन केली जाते. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र नव्हते, तर ते हिंदवी स्वराज्याचे एक धगधगते तेज होते. त्यांची बुद्धिमत्ता, त्याग आणि शौर्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. मुख्य सरदेसाई वाड्याच्या बाजूलाच अजूनही वाड्यांचे अवशेष आपल्याला आजही पाहायला मिळतात. याशिवाय वाड्याच्या मागच्या बाजूला एक विहीर देखील आपल्याला पाहायला मिळते. मागच्या बाजूला थोडं पुढं गेल्यानंतर आपल्याला काही पडक्या मंदिरांचे अवशेष पाहायला मिळतात. ही मंदिरं जरी पडकी वाटत असली तरीही आजही आपल्याला तेथील जे दगडी काम आहे ते जसंच्या तसं पाहायला मिळतं. त्या दगडांवरील नक्षीकाम, कोरीव काम, मूर्तींची रचना आपल्याला आपल्या इतिहासाची आठवण करून देते.
आज या मंदिरांना, या अवशेषांना, या स्मारकांना खरोखरच जीर्णोद्धाराची गरज आहे. या मंदिरांची अवस्था बघून आपल्याला एवढं तर नक्कीच समजून येईल की त्या काळी आपल्या पूर्वजांवर किती अत्याचार झाले असतील, किती हल्ले झाले असतील, किती आक्रमणं झाले असतील. परंतु या मंदिरे जशी आजही आपल्याला डौलाने उभी असलेली दिसून येतात, तसेच आपले जे पूर्वज होते त्यांनी हे अत्याचार सहन करून देखील आपण स्वाभिमानाने आपली जी संस्कृती आहे, आपली जी धरोहर आहे ती टिकून ठेवलेली आहे. आणि आपणही या आजच्या या आधुनिक युगात या स्मारकांना जतन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्ही कधी कोकणात आलात, संगमेश्वरला आलात तर या सरदेसाई वाड्याला नक्की भेट द्या. ही जागा इतिहासाची साक्ष देते आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण करून देते. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.